चा शेतकरी मित्रांनो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांची पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर आले फाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक एकतीस पाच दोन हजार पंचवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो अवघ ही घटलेली आहे की कांदा दरात कशाप्रकारे का वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे आमची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जरा असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा आणि या काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळे फाटा इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा का गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्टाचा पुणे जुन्नर आळे फाटा तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळेपाटा येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची चार हजार पाचशे एक्क्याण्णव क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा येते अकराशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा येते एक हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे ते आजचा एक हजार नऊशे वीस रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जुन्नर आळे इथेरियल कांदा मार्केट रिपोर्टाचा धन्यवाद